rashtrawadi काँग्रेसमध्ये दोन गट पडल्यानंतर baramatiमध्ये निनावी पत्र सोशल मीडियावर व्हायरल होण्याचं सत्र सुरू झालंय. याआधी या पत्रातून नाव न घेता अजित पवारांना लक्ष्य केलं गेलं. आता युगेंद्र पवारांना लक्ष्य करत शरद पवारांना उद्देशून पत्र लिहिण्यात आलंय. कोणाच्या खांद्यावर कोणाचं ओझं या मथळ्याखाली गब्बर नावाने हे पत्र व्हायरल झालंय. या पत्रातून शरद पवारांवर गंभीर आरोप करण्यात आलेत. हे पत्र नेमकं कोणी लिहिलंय याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये. मात्र baramatiत सध्या याच पत्रावरून जोरदार चर्चा सुरू झाली आहे. पत्रात नेमकं म्हटलंय की मी आज पुन्हा आपणासमोर baramatiमध्ये चर्चेला असणाऱ्या सुप्त गोष्टी मांडत आहे, ज्या मोठ्यानं आणि धाडसानं बोलणं म्हणजे साहेबांच्या विचारांना चॅलेंज आहे आणि न बोलणं म्हणजे तोंड दाबून लाथाबुक्क्यांचा मार आहे, जो आपण भोळ्या भाबड्या बारामतीकरांना भावनिक करून लोकसभेला दिला. त्याचे दुष्परिणाम असे की आमच्या ताई निवडणुकीपूर्वी खूप शुद्ध बोलून बेशुद्ध करायच्या, आश्वासन द्यायच्या, आता कार्यकर्त्यांचे येणारे फोनच उचलत नाहीत. तुम्ही तर आता नवख्या लेकराला खुर्ची देऊन राजकारणाचा आणि तुमच्या विश्वासार्हतेचा पोरखेळ करून संगीत खुर्ची मांडताय. baramatiनं आपणास 4 वेळा maharashtraचं मुख्यमंत्री करण्या इतक्या भरभरून प्रेम दिलं. तुम्ही तुमचा वारसा दादांना दिला, तुमचं मार्गदर्शन आणि दादांचं परिश्रम यातून baramatiचा विकास झाला. मग दादांनीही आपलं कौशल्य दाखवत इतर तालुक्याच्या तुलनेत 10 पटीनं baramatiचा विकास केला. मग एका नातवाला राजकारणात आणण्याचा प्रयोग तुम्ही केला आणि जिल्हा परिषद सदस्य केलं. मग अनुभव आल्यानंतर त्याला आमदार केलं. आता तो नातूही तिकडे सेट झालाय. मात्र ही विषाची परीक्षा कशासाठी की आता आणखी एका नातवाला डायरेक्ट आमदार करून विकास भकास करायला निघालात. ज्यावेळी मराठा आरक्षणाचं आंदोलन जोर धरत महाराष्ट्रभर पेटत होतं, त्यावेळी तुमच्या घरातील एका नातवानं तुमच्या समोर ऊर काढला आणि त्यानं एक मराठा लाख मराठा म्हणत मराठा आरक्षणाचं समर्थन करत एक ट्विट केलं. त्यावेळी तुम्ही त्याच्यावर रागानं डोळे वटारले, पण नंतर तुम्ही म्हणालात की लहान मुलांच्या गोष्टी मी मनावर घेत नाही. मात्र आता तुम्ही एका दुसऱ्या नातवाला त्याच्यापेक्षा लहानग्याला दादांचा पुतण्या पुढं करून baramatiचा आमदार करून आमच्यावर जबरदस्तीनं लादण्याच्या प्रयत्नात आहात. दुसऱ्या नातवाने दादांचा मुलगा तर 5 वर्षापूर्वी खासदारकीची निवडणूक लढवली, मात्र या नातवाला तर जनतेनं कसलेच प्रश्न कळत नाहीत. काही केलं तरी विचारलं तरी एकच उत्तर. उद्या baramatiच्या जनतेनं त्याचकडून कसल्या विकासाची अपेक्षा करायची? साहेब तुम्हीच सांगा, ही सगळी तुमच्याच रक्ताची माणसं, दादांच्या कामाची अनुभवाची तुलना दादांचा पुतण्या नवख्या पोराशी होऊ शकते का? हो, तुमच्या घरगुती कलहापायी आम्हा बारामतीकरांवर हे ओझं लादू नका. ही लढाई फक्त तुमच्या घरातील श्रेयवादाची नाही, तर ही लढाई बारामतीकरांच्या भवितव्याची देखील आहे. व्यावहारिक विचार करा आणि आम्हाला गृहीत धरणं असं बंद करा तुम्ही पण. आणि हो, मागच्या पत्रात दादांवर बोललो, आज तुमच्यावर, कारण जे खरं आहे ते मी बोलणारच.
हे पत्र व्हायरल करण्यात आलंय. या पत्रावर युगेंद्र पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. हे सगळं आता कुठेतरी थांबलं पाहिजे. हे आत्ताच नाही तर लोकसभेपासून सुरू आहे. हे कोण पाठवतं, कोण काय करतं याबाबत आम्हाला काहीच माहिती नाही. या पत्रासंदर्भात बारामतीकरांनी मिळून थांबलं पाहिजे. जर काही असेल तर समोरासमोर येऊन बोललं पाहिजे, एवढाच विषय आहे असं युगेंद्र पवार या पत्राबाबत म्हणालेत. पवार कुटुंबातून सध्या 3 खासदार आणि 2 आमदार आहेत. लोकसभेला सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे अशी पवार कुटुंबातच लढत झाली होती. आता विधानसभेलाही पवार कुटुंबातच लढत होण्याची चर्चा आहे. अजित पवार गटाकडून अजित पवार किंवा त्यांचा मुलगा जय पवार उभा राहील, तर शरद पवार गटाकडून अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार हे उभे राहतील अशी चर्चा आहे. कार्यकर्तेही युगेंद्र पवार यांच्या उमेदवारीची मागणी करतायत. युगेंद्र पवार सध्या baramati मतदारसंघात सक्रिय झालेत. युगेंद्र पवारांना बारामतीमधून तिकीट मिळतंय की नाही हे येत्या काळात स्पष्ट होईलच. त्यात हे खरंच निवडून आले तर लोकप्रतिनिधी झालेले ते सहावे पवार ठरतील. या सर्व घडामोडींवर आधारित बारामतीतलं निनावी पत्र व्हायरल होत आहे. हे पत्र कोणी लिहिलंय याचा शोध लागेल की नाही माहिती नाही, मात्र तुर्तास ही पत्र राजकीय वर्तुळात मात्र चर्चेचा विषय ठरतायत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.